मध्ये बहीण भावामध्ये माया ममता नाही म्हणून आजकाल इंस्टाग्रामवर भरपूर लेकीचं गीत चालत आहे. आमचे गायक आकाशजी यांनी लेकी विशेष गीत गायलेलं आहे, म्हणून आज छोटासा प्रयत्न करून युट्यूबवरती गात आहे. हा.
सकाळीच्या बाई पारी का ग स्वतः खाली उभी, माय पित्याच्या माघारी जशी हरभऱ्याची सुगी. बहीण व भाव यंडा एक आईची लेकर, आली परव्याची नार, तिन पाडिलाय अंतर. आली परव्याची नार, तिन पाडिलाय अंतर. माय पित्याच्या माघारी भाव भावजाई कुणाची, माय पित्याच्या माघारी भाव भावजाई कुणाची. आमचे मनोजदादा बडोकर काय गातात? चिमणी चालली उन्हाची, धार डोळ्याला पाण्याची. चिमणी चालली उन्हाची, धार डोळ्याला पाण्याची. माय पित्याच्या माघारी का ग ज्योत्या खाली उभी, माय पित्याच्या माघारी भाव भावजाई कुणाची, आलं का भावजाय बघ रादराच्या मेडी.
आलत भावजाया बघ राधाराच्या मेडी.
भरपूर मोठं गीत आहे, पण एकच कडवं घेतो, कारण का या ठिकाणी भरपूर गाणे गायलेले त्या ठिकाणी मी, त्यांना पण ऐकाय बोर नाही झालं पाहिजे म्हणून. मनोज दादा काय गातात?
गाडीतून उतरून
बळचच भावाच्या वाड्याला मी जाणार आहे म्हणून निघलेली आहे बहीण. काय म्हणते माय?
गाडीतून उतरून आली भावाच्या वाड्याला.
काय केलं तिनं?
पाहुनी नंदाला तिनं दरवाजा बंद केला. पाहुनी नंदाला तिनं दरवाजा बंद केला. एवढी लेकीची बाबावी गाव बनकरांज माझ.
वा.
सदा गातो मी काताना, लक्ष्मण धैर्य त्यांचं नाव.
लेक नांदाया.